नमस्कार, मी प्रभाकर क्षीरसागर, रुईतील अंकुश जगताप यांच्या झेंडूच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे. नमस्कार सर.
हं.
सर, तुमचं पी के न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, तुमची झेंडूची बाग किती वर्षापासून करताय म्हणजे झेंडूची बाग?
चार तीन चार वर्षापासून करतो मी.
बरं, किती एकर आहे साधारण?
ही दीड एकर आहे.
दीड एकर आहे का?
हं.
मग ही ह्याचा उत्पन्न किती होतं तुम्हाला साधारण?
आता ही काय भावानुसार आहे, भावानुसार
बरं, आणि किती दिवसाला काढताय म्हणजे ह्याचं का तसं काय नसतं?
रोजच चालू आहे.
रोज काढताय, रोज फुलं येतात का अजून?
हा, रोज येते, म्हणजे दोन दिवसाला तीन दिवसाला येते ती, पण ती लेबर मिळत नाही ना तेवढं, त्याच्यामुळं टप्प्या टप्प्यात रोज.
बर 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 बर. आणि ह्याचं काय मोसम वगैरे असतंय का असं काय म्हणजे आ- म्हणजे आता क-
काय मोसम असतोय, दिवाळी पाडवा आहे, पण आपण लगन सराच्या हिशोबाने केलं.
बर बर बर. केलं.
सध्याला मार्केट कमीच आहे, हा, तरी बी बरं आहे म्हणा.
बर. आणि फुलं कुठं घालताय पण?
सोलापूर, पुणे, हैदराबाद, नागपूर.
सोलापूर. भाव कसा आहे आता, बरा आहे का कसा आहे
आता पंचवीस रुपये वीस रुपये जाते.
होलसेल दरात?
हां हां.
होलसेल. आणि सर, मला विचारायचं होतं की सुरुवातीला तुम्ही ही जी बाग लावायचं कसं डोक्यात आलं, आयडिया कशी आली तुमच्या डोक्यात?
आमचे पाहुणे नर्सरी आहे दादा तिथे म्हणून, त्यांच्याकडनं रोपं त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं.
बर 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 बर. तुम्हाला सुरुवातीला खर्च किती आला ह्याला?
आता बघा की मल्चिंग, बेसळ, ड्रीप साठ सत्तर हजार रुपये जास्त खर्च आला.
बर, खर्च आलता का?
हम्म.
मग ह्याला काय फवारणी वगैरे काय करताय का?
फवारणी आहे त्या मोजक्या आहे त्या थोड्या.
बर, मोजक्या फवारणी, सेंद्रिय खत वगैरे वापरताय का?
हां, नाही टाकलाय शेणगडी नाही टाकलं, ठीक आहे, त्याचा हिशोब नाही टाकलाय.
कृमी खत वगैरे वापरताय? बर. एखादा जर नवीन शेतकरी असेल आणि त्यांना जर ही अशी बाग चालू करायची म्हणलं झेंडूची, तर त्याला किती सुरुवातीला खर्च येईल सर?
हम्म.
म्हणजे सर
बघा आता म्हणजे त्याच्या ड्रीप घरचा आहे कसं आहे, शेणखत बेसळ समजा ड्रीप असलं तर एक पन्नास हजार साठ हजाराच्या आसपास होईलच.
बर, हां हां, होईल.
रोप बी महाग असते, अडीच तीन रुपयाला रोप राहते.
बर बर बर.
हां
आणि सर, ही जे आपण आता हे काय नांगरण वगैरे काय करताय का? नांगर स्वच्छ दिसायली बाग पूर्ण म्हणलं,
हां करत ना आता नाही ती, म्हणजे लावायच्या आधी, हां लावायच्या आधी तणनाशक मारलं म्हणजे.
तणनाशक मारलं होतं.
हां नाही रोज रोज आवर्जून माझ्या हिशोबाने सोलापूर, धाराशिव, वैरागून चांगली चांगली लोक खास फोटो काढण्या सेल्फीसाठी येते.
अशी गाडी थांबवून मुलं महिला फोटो वगैरे काढतात, तर काय म्हणणं आहे तुमचं नेमकं? हां, वैराग, हो, सेल्फीसाठी खास आहे.
रोज माझ्या हिशोबाने एक वीस वीस गाड्या तरी येते तिथे.
वीस गाड्या.
हां, फोटो काढून जाते, दुसरं काय नाही.
बर. आणि कुठल्या प्रकारची फुलं आहेत ती? कलर पण दिसायला वेगवेगळे ना, दोनच कलरचे फक्त जास्त खपते म्हणतो.
ते लाल आणि ते पिवळा, दोन दोनच कलर. हां हां.
आणि सर, तुमचा आता तुम्ही म्हटला काय एवढं आता सध्याला तर नाही म्हणला त्याचं की, पण साधारण किती वार्षिक किती उत्पन्न निघतं तरी त्याचं वार्षिक?
हम्म, हम्म. वार्षिक नाही, हे किती लावल्यापासून सव्वा महिन्यात चालू होतंय, दोन अडीच महिने ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर चालतंय, तीन महिने हे त्यात आपलं होऊन जाते.
बर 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 बर
काय ना दहा टन माल निघते इकरी, दहा टन वीस रुपयाने म्हणलं तर दोन लाख रुपये असं हिशोबानं आपलं लाखभर खर्च, लाखभर राहते म्हणायचं करायचं काय.
बर. हो, चांगलं आहे, छान आहे. आणि ही रोपं कुठून आणले सर, त्यांचं काय
ही रोप आमची पाहुणे नर्सरी आहे मेहण्याची, दादा तिथे त्यांच्यातनं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली केलं आहे सगळं असं.
काय नाव आहे त्या नर्सरीचं? बरं बरं. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तींना जर बाग चालू करायची म्हणलं तर त्यांना नंबर वगैरे असेल तर सांगा त्याच्यावर.
बरं आहे, नर्सरीवाल्याचा बी आहे, त्यांचा बी, माझा बी आहे.
सांगा की तुमचा पण नंबर सांगा.
माझा पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट
पंच्याण्णव
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट पंचवीस त्र्याहत्तर माझा नंबर अंकुश जगताप.
हां, आणि नर्सरीवाल्यांचा
आणि नर्सरीवाल्याचा अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस पन्नास पंचावन्न.
अजून एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस पन्नास पंचावन्न दादा तिथे ही त्यांचा.
ह्या जर कुठल्या कुणाला जर नवीन बाग चालू करायची असेल झेंडूची तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.
हम्म. हो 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 पालेभाज्या
त्याच्यामध्ये तुम्हाला
पालेभाज्या सगळी म्हणजे रोपं पिपं मिळते ती सगळी सगळी मिळते.
कुठले कुठले अजून रोपं मिळतील? पालेभाज्या सगळेच.
हां, आता माझा टमाट्याचा खाली आहे प्लॉट, तिला लागन दोन दिवसात.
बरं बरं. आता झाले काय, आले का फळ?
नाही नाही फळ नाही, आता लागन केले.
लागण केली आताशी.
हां, चार बोट आहे रोप.
बरं बरं बरं.
हां, उन्हाळ्यात
ह्याला सर जमीन कशी लागते, कशा पद्धतीची लागते?
काय नाही, कशी बी चालते, मल्चिंग असला व्यवस्थित.
आता ही जमीन कसली आहे तुमची? मुरमाड मध्यम साईज आहे.
माझी हा मध्यम साईजची आहे. हां, दिसते काय दिसते तुम्ही, मध्यम साईज आहे, लय भारी नाही.
हां हां हां. आणि ह्याचं तुमच्या रुई चांगली ना?
काळे असल्यावर चांगली जायची जास्त नाही.
तुमचं ही रुईपासून किती किलोमीटरच्या अंतरावर आहे?
एक किलोमीटर अंतर आहे, एक दीड किलोमीटर.
बरं. मग ह्याला पाण्याची वगैरे काय सोय?
काय माझं हिर आहे, बोर आहे, बोर आहे.
म्हणजे पाण्याची आणि सोय अडचण नाही काय तुम्हाला?
हा हा नाही काय अडचण नाही. क्षेत्र किती आहे माझं, त्याच्यामुळे पाण्याचा विषय नाही.
बरं बरं.
हा हा.
हे होते Ankush Jagtap, bureau report, P K news, Rui.